Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
गरुड कॅन्सर हॉस्पिटल आणि किरणोत्सार केंद्राचे सुपुत्र डॉक्टर योगेश प्रकाश गरुड यांनी अभूतपूर्व यश संपादन केलं आहे. केंद्र सरकार संचलित एम्स म्हणजेच All India Institute of Medical Sciences इथून एमसीएच कॅन्सर शस्त्रक्रिया पूर्ण करून भारतातील सर्वात तरुण एमसीएच कॅन्सर सर्जन होण्याचा जागतिक विक्रम प्रस्थापित केलाय. या ऐतिहासिक यशाबद्दल आणि अहिल्यानगरचा मान उंचावल्याबद्दल खासदार निलेश लंकेंनी त्यांचा विशेष सत्कार करून त्यांना अहिल्यानगरचा अभिमान आणि महाराष्ट्र तसेच भारताच्या आरोग्य क्षेत्रातील उदयोन्मुख तारा असा सन्मान दिलाय. एम्सने अधिकृतपणे डॉक्टर योगेश गरुड यांना भारतातील सर्वात तरुण एमसीएच कॅन्सर सर्जन म्हणून मान्यता दिली आहे. त्यांच्या अथक मेहनतीनं, चिकाटीनं आणि ध्येयवेड्या वृत्तीनं गाठलेलं हे यश समाजासाठी प्रेरणादायी ठरेल, असं खासदार लंकेंनी गौरवोद्गार काढलेत. या प्रसंगी खासदार लंके म्हणाले, कर्करोगाविरुद्धच्या लढाईत डॉक्टर योगेश यांचं योगदान हा समाजासाठी नवा आशेचा किरण आहे. अशा तरुण डॉक्टरांमुळे महाराष्ट्र आणि भारताच्या आरोग्य क्षेत्रात नवे अध्याय लिहिले जातील. डॉक्टर योगेश यांचे हे यश कॅन्सर सर्जन डॉक्टर प्रकाश गरुड आणि एमडी महिला कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर पद्मजा गरुड यांच्या मार्गदर्शनातून साकार झालंय. त्यामुळे डॉक्टर योगेश गरुड यांच्या शहरात कौतुक होत आहे. Bureau report, Times of Nagar.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.